आता मी नाव घेतेय सुधीर रावले साहेबांचं. त्यांना विनंती करते की त्यांनीही आपलं मनोगत इथे व्यक्त करायचं दोन ते तीन मिनिटात.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे बहुसंख्येने उपस्थित असलेल्या मतदार आणि बंधू भगिनींनो, आज माझी उमेदवारी का, कोकाटे साहेबांची उमेदवारी का, आज सगळीकडे आपल्या विरोधकांनी त्यांना कळून चुकलंय की ते पराभवाच्या छायेत आहेत, म्हणून संभ्रम निर्माण करतायत की साहेब माघार घेणार आहेत, साहेबांची अपक्ष उमेदवारी भुजबळांसाठी आहे. अरे आम्ही चाळीस वर्षापासून राजकारण करतोय, कोणाला निवडून देण्यासाठी आम्ही उभं राहिलेलो नाहीये. आम्ही उभं राहिलेलो आहे हे आमच्या कार्यकर्त्यांसाठी, हे आमच्या जनतेसाठी. कोणाचे मतं खायचे हे उमेदवार असल्या या जातीचे आम्ही नाही आहोत, आम्ही खरे उमेदवार आहोत, म्हणून आमची उमेदवारी आहे. दोन हजार नऊ साली आपण आपल्याच तालुक्याने पंचावन्न हजारचा लीड देऊन समीर भुजबळांना निवडून दिला. दोन हजार चौदा साली हेमंत गोडसेंना निवडून दिलं. काय काम केलं त्यांनी? आज तुमच्या तालुक्यात दुष्काळ पडलेला आहे. आला का तुमचा आप्पा भेटायला? आप्पा नुसता टप्पा देत फिरतोय आणि आणि आमची उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव आणतो काय? अरे अशा एसीबीच्या नोटिसांना आम्ही भीक घालत नाही. आहे आमच्या आहे आमच्याकडे अपसंपदा आहे, आमच्याकडे अनेक संपत्ती, ही आहे ती संपत्ती. येऊन बघा, एसीबी वाल्यांना पण बघा. आणि ज्यांनी हे आदेश दिले, तुमचं वय नाही तेवढं आमचं राजकारण केलेलं आहे. आम्ही चाळीस वर्षापासून राजकारण करतोय, म्हणून अशा धमक्यांना घाबरणारा माणिकराव नाहीये, हे ध्यानात घ्या. आणि माझी सर्वांना विनंती आहे, इथे आपण पन्नास हजार खुर्च्या मांडलेल्या आहेत. पन्नास हजार खुर्च्या संपून सगळे कार्यकर्ते इतरत्र बसलेले आहेत. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार पब्लिक इथं आपली जमलेली. हे सगळे माझे मतदार बंधू भगिनींनो आहे, तुम्हाला एकच विनंती करतो की इथून गेल्यावर एकच खुंदाट बांधा की उद्यापासून प्रत्येकाने किमान दहा मतं जरी आणले तरी साडेसात लाख मतं होतात. फक्त दहा मतं आणायचे आणि ते मतदान आपल्याला कसं करून घ्यायचं याचं नियोजन करायचं आहे. मित्रांनो, या नंतर प्रचाराची रणधुमाळी उडणारच आहेत. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अनेक पदाधिकारी तुमच्याकडे येतील, जातबंधू येतील, आपल्या मनात संभ्रम निर्माण करतील, परंतु त्या संभ्रमाला बळी पडू नका. कारण दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणवीस या दहा वर्षात नाशिक शहर, नाशिक जिल्हा पूर्णपणे मागे गेलेला आहे. विमानतळ बांधून ठेवलं, विमानतळाकडे जायला रस्ता नाही, बैलगाडीतनं जावं लागतं. हा पूल मोठा बांधून ठेवला, जर तुम्ही बघितलं हजार गाड्या खालून जातात तेव्हा दहा गाड्या त्या पुलावून जातात. मग हा पूल कोणाच्या फायद्यासाठी बांधला?
तुमच्या बंगल्यांमध्ये हेलिपॅड व्हावे याच्यासाठी बांधला का जनतेसाठी बांधला? याची उत्तरं आता या लोकांना द्यायची आहे. नाशिकला काय हवंय हे विचारताय. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही काय झोपले होते का तेव्हा? आता विचारताय नाशिकला काय हवंय. अरे ना, ह्या भूलथापा देऊन नाशिककरांची मतं तुम्ही घेतली, त्यांचा विश्वासघात केला. आता जनता तुम्हाला माफ करणार नाही. आता यावेळेस खासदार होणार म्हणजे आमचे माणिकराव कोकाटे साहेबच होणार. ज्या माणसाकडे दूरदृष्टी आहे, विकासाची, प्रश्न मांडण्याची धमक आहे, अशाच माणसाला आपल्याला आता मतदान करायचंय. बोलण्याला थोडा कमी अवधी मला दिलेला आहे, त्यामुळे मी सर्वांची एकदा माफी मागतो आणि थांबतो.
आता आपले साहेब दिल्लीचं तख्त हलवला चालले आहेत, म्हणून म्हणतो या दिल्लीचा तख्त हलवण्यासाठी जात असताना आपल्याला त्यांना मदत करायची आहे. म्हणून या स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्याला आता लढायचं आहे. मग लढण्यासाठी आता तुम्हाला कावळे व्हायचंय की मावळे व्हायचंय? शाबास रे पठ्ठ्यानं, आता गड आलाच समजा, गड आल्याशिवाय राहत नाही. आणि शेवटचं फक्त सिन्नरकरांना एक विनंती करतो काळजीपूर्वक, दादा हो, तुम्हाला इतिहासाचा चान्स भेटलाय. इतिहास घडवणं हे सिन्नरकरांच्या हातामध्ये आहे आणि इतिहास घडायला एकदाच संधी भेटते आणि ती संधी आज तुम्हाला आलेली आहे. सांगतो, असा नेता पुणे पुन्हा होणे नाही. आपल्या एवढ्या टाइम आता फक्त माणिकराव माणिकराव, अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे. आणि या नाशिक जिल्ह्याला माणिकराव साहेब खासदार पाहिजे. जय हिंद, जय भारत.
एकदा यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. चार जणांची भाषणं त्यांनी केली आहे, त्यामुळे पुढची चार नावं मी कॅन्सल केलेली आहेत.